ज्या कंचन कुमारींचे सोशल मीडियावर 4.5 लाख फॉलोअर्स होते, त्या कंचनच्या अंत्ययात्रेला खांदा देण्यासाठी चार लोकही जमले नाहीत. तिच्या अंत्यसंस्कारासाठी ना एकही नातेवाईक आला ना कोणी फॅन. अखेर तिची आई, भाऊ आणि बहिणीनेच तिचा अंत्यसंस्कार केला. काही दिवसांपूर्वी कंचनची हत्या करण्यात आली होती. तिचा सडलेला मृतदेह हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या कारमध्ये आढळून आला होता. कंचनच्या अंतिम संस्कारासाठी कुणीही पुढे आलं नाही. त्यामुळे एका सामाजिक संस्थेच्या मदतीने तिचा अंत्यविधी पार पाडावा लागला. जे कंचनवर सोशल मीडियावर जीव ओवाळून टाकत होते, त्यांच्यापैकी कोणीही प्रत्यक्षात तिच्या शेवटच्या प्रवासात सामील झालं नाही. इंस्टाग्रामवर प्रसिद्ध असलेल्या कंचनला एक अनामिक एकाकी मृत्यू प्राप्त झाला. कंचनच्या हत्येप्रकरणी आतापर्यंत 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांना अटक झाली आहे. तर हत्येचा मास्टरमाइंड भारतातून पळून जाऊन दुबईत लपल्याचं समोर आलं आहे. 8 जून रोजी कंचनला एका शोरूमच्या प्रमोशनसाठी ऑफर आली होती. ती तिने स्वीकारली. 9 जूनला ती प्रमोशनसाठी घरातून बाहेर पडली आणि 11 वाजता तिचा फोन स्विच ऑफ झाला. आरोपींनी कार दुरुस्त करण्याच्या बहाण्याने तिला गॅरेजमध्ये नेलं आणि तिथे गळा दाबून तिची हत्या केली. त्यानंतर मृतदेह गाडीत ठेवून ती कार पार्किंगमध्ये उभी केली गेली. 2 दिवसांनी कारमधून दुर्गंधी येऊ लागली, ज्याची माहिती लोकांनी पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यावर त्यांनी कारची तपासणी केली असता मागच्या सीटवर एक महिला मृतावस्थेत आढळली. मृतदेह इतका सडलेला होता की चेहरा ओळखू येणं कठीण होतं. तपासणीनंतर स्पष्ट झालं की ती व्यक्ती दुसरी कोणी नसून अभिनेत्री व सोशल मीडिया सेन्सेशन कंचनच आहे. पोलिसांनी यानंतर कंचनच्या कुटुंबियांना या घटनेची माहिती दिली. सध्या कंचनच्या हत्येने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, सोशल मीडियाची दुनिया ही खरी दुनिया नसते. Bureau report, Bharat news.